औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे तळणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जागेवरती अतिक्रमण करणाऱ्यावर प्रशासनाकडून कारवाई न झाल्यामुळे अर्जदाराच्या अर्जाला प्रशासनाने दाखवली केराची टोपली.
शाळेच्या जागेमध्ये अतिक्रमण केल्यामुळं मला शासनाच्या दारी माझे चपल्या झिजवावं लागत आहेत. इथे रात्रीच्याला दारूच्या पार्ट्या, विद्यार्थ्यांचं इथं आदिवासी बाहुबल्य संख्येनं असल्यामुळं विद्यार्थी, तर इथल्या विद्यार्थ्यांचं अनोनात नुकसान होत आहे. ते भविष्यामध्ये कधी भरून न निघण्यासारखं आहे.
औंढा नागनाथ तहसीलदार, पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना अर्ज देऊन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी यांच्या मालकी हक्काची जागा 150/150 फूट असून शाळेच्या जागेवर गावातील काही गावगुंडांनी अतिक्रमण किशन कोकाटे, नवनाथ दुबळकर, खंडोजी शिंदे, केशव एने, श्रीरंग कराळे, बालाजी कराळे, परसराम पोटे, सदाशिव एने, नानाराव कराळे, खंडोबाराव पोटे, प्रल्हाद येने, लहू साबळे, लिंबाबाई पोटे, चंद्रभागाबाई कराळे, गणेशराव मुधळे, नितीन मुधळे, दत्तराव मुधोळे, चंद्रकांत कराळे या अतिक्रमण धारकांना ग्रामपंचायत तसेच तहसीलदार यांनी नोटीस देऊन 15 दिवसात केलेले अतिक्रमण काढून घेण्याची मुदत देण्यात आली आहे. मौजे तळणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मौजे तळणी येथे 12 विद्यार्थ्यांची संख्या पहिली ते पाचवी पर्यंत आहे. गावातील काही गावगुंडांनी शाळेच्या जागेवर अतिक्रमण करून फक्त बांधकाम केल्याने शाळेच्या जागेवर अतिक्रमणामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी जागा राहिली नाही, शिक्षण घेता येत नाही. तिथे शाळा चालू असताना शाळेमध्ये दारू पिणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांसमोर बाटल्या ठेवून पार्ट्या चालतात. या अतिक्रमण धारकांमुळे व दारू पिणाऱ्यांमुळे विद्यार्थ्यांचं अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. या शाळेच्या परिसरामध्ये शेळ्या, जनावरे, गाई, म्हैस यांच्या विष्ठेच्या दुर्गंधीमुळे शिक्षकास व विद्यार्थ्यांना होत असलेला त्रास व शैक्षणिक नुकसान कधीही न भरून निघण्यासारखे आहे. तहसीलदार, गट विकास संघ अधिकारी यांनी 5 जुलै 2024 रोजी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी वाळके यांना आदेशाच्या दिनांकापासून 8 दिवसाच्या आत अतिक्रमणाबाबत कारवाई करून कारवाईचा अहवाल सादर करावा असे आदेशित पत्र दिले होते. परंतु तहसीलदार, पंचायत समिती गट विकास अधिकारी अधिकारी व अर्जदारांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवल्याने दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी निवेदन कावेराबाई बाबाराव पोटे, बाबाराव सटवाजी पोटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली तसेच प्रतिलिपी यांना मौजे तळणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसर हद्दीमधील अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन सादर केले आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
तळणी फाटा ते सुरेगाव जाणारा ब्याऐंशीकडून झालेला रस्ता हा 18 मीटरचा, 18 फुटाचा असून दोन्ही बाजूनं 15-15 फुटाचे पंखे आहेत आणि त्याच्या बाजूला नाली असून दोन्ही रोडच्या मधील जी जागा आहे ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी येथील असून शाळेमध्ये बऱ्याच लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्या अतिक्रमण केल्यामुळं इथले लोक रात्रीच्याला इथं पार्ट्या, दारू वगैरे वगैरे काही ढोरं बांधतात, शेळ्या बांधतात इथला, त्याच्यामुळं फार इथल्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. त्याच्यासाठी मी कलेक्टर ऑफिस, BDO, तहसीलदार, आमदारांना यांना पत्र देऊनसुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. तरी माझी एक अशी विनंती आहे शासनास की ताबडतोब दखल घेऊन या शाळेच्या जागेमध्ये केलेल्या लोकांचं अतिक्रमण उठून शाळेला शासनामार्फत कंपाऊंड वॉल किंवा कंपाऊंड तार देण्यात यावा, ही अशी माझी तळणीच्या वतीने विनंती आहे.